ओम नमो नमो श्री गणा, ओम नमो नमो श्री गणा, नमो श्री गणा, नमो श्री गणा. कैलासपते शिवसुत गौरी नंदना जी जी, गौरी नंदना जी जी जी. जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा. शौर्य सळसळले रोमा रोमात, शौर्य सळसळले रोमा रोमात, मुजरा तुम्हा करते स्वाभिमाना सजी जी जी, मुजरा तुम्हा करते स्वाभिमाना सजी जी जी. आधी नमन भारत मातेला, आधी नमन भारत मातेला, राष्ट्रमातेला, राज्यमातेला, जिजा मातेला, जिजा मातेला, क्रांतीवीरांना, क्रांतीवीरांना, गुरुमाऊलीला, गुरुमाऊलीला, माता पित्याला, माता पित्याला, उमेद अभियानाला आणि स्वयंसहायता समूहाला. शाहिराने साज चढविला, शाहिराने साज चढविला, पूर्ण चढवून शाही निशा झाला, पूर्ण चढवून शाही निशा झाला. सांगली जिल्हा पलूस तालुक्याला, सांगली जिल्हा पलूस तालुक्याला, मुक्काम बांबवडे राहण्याला, मुक्काम बांबवडे राहण्याला, शाहीर कविता संतपाळ पवाडा गाण्याला जी जी, शाहीर कविता संतपाळ पवाडा गाण्याला जी जी जी. स्वयंसहायता समूह उमेद अभियान, उमेद अभियानाच्या अंडरखाली स्वयंसहायता समूहाची स्थापना सगळीकडे झाली. त्यामुळे काय झालं आहे की महिलांना आपला विकास करता आला आहे. त्यांना थोडेफार त्यामध्ये पैसे. स्वयंसहायता म्हणजे काय, तर इतिहासामध्ये आपण जाऊया. ज्यावेळेस जिजाऊ आई साहेब यांच्याकडे काही महिला थोडेफार रक्कम मागण्यासाठी यायच्या रक्कम, त्यावेळेस माऊलींच्या लक्षात आले, जिजाऊ मासाहेबांच्या लक्षात आले की या सैनिकांना आपण जो पगार दिला जातो तो पगार त्यांना त्यावेळेसच ते संपवून टाकतात आणि वेळ प्रसंगी संकटकाळी महिलांच्याकडे पैसे नसतं. मग आता आपण काय करूया की या त्यांच्या महिलांना एकत्र जमवून बचत करायला शिकूया, असं म्हणून जिजाऊ आई साहेबांनी महिलांना बचत करायला वळण लावले. आणि स्वयंसहायता म्हणजे स्वतःच्याच पैशाचा स्वतः उपयोग करून घेणे, संकटकाळी ठेवलेल्या त्या पैशाची उपयोगिता होणे. मग याकरिता उमेद अभियानाच्या द्वारे प्रत्येक गावागावाला काय झालं की स्वयंसहायता समूह निर्माण झाले आणि त्यातील महिला काय करू लागल्या, ग्रुप करून बचत करू लागल्या. त्या कशा करू लागल्या सांगते. सोसोनी हाल अपेष्टाना, सोसोनी हाल अपेष्टाना, पोहोचल्या उच्च शिखराला, पोहोचल्या उच्च शिखराला. सावित्री भीमा रमा तारा, सावित्री भीमा रमा तारा, कित्येक अमर झाल्या, कित्येक अमर झाल्या. त्यांच्या कीर्ती दिगंतरा गेल्या, त्यांच्या कीर्ती दिगंतरा गेल्या आणि स्फूर्तिदायक सदा ठरल्या जी जी, स्फूर्तिदायक सदा ठरल्या जी जी जी. भीमा रमा तारा, सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेऊन महिलांनी प्रगती केली, उच्च पदाला जाऊन पोचल्या. पण तेही कशा तर सांगते. उमेद अभियान आलं गावाला, उमेद अभियानाची झाली स्थापना आणि स्वयंसहाय्यता समूहाची झाली रचना. प्रत्येक गावागावाला, प्रत्येक खेड्यापाडोमध्ये या महिलांना एकत्र गोळा करून बचत करण्याला शिकविण्यासाठी CRPची नेमणूक केली जी जी, CRPची नेमणूक केली जी जी जी, CRPची नेमणूक करण्यात आली. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे हे का घडण्यात आलं हे एवढं तुम्हाला इतिहास सांगते. ज्या वेळेस मासाहेब जिजाऊ आईसाहेबांनी बचत करण्यासाठी महिलांना शिकवलं होते, पण काही काळ असा निघून गेला की इंग्रजांची सत्ता आपल्या भारत देशावरती आली. इंग्रजांनी सुमारे 150 वर्ष आपल्या भारत देशावरती राज्य केले आणि 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण खऱ्या अर्थाने काय झालं हे तुम्हाला सांगते. इंग्रज भारत सोडून गेला, इंग्रज भारत सोडून गेला, पण जाताना देश पुरा लुटला, जाताना देश तो पूर्ण लुटला, गरीब करून ठेवलं देशाला, आमच्या देशाला पूर्ण गरीब करून ठेवलं. आणि त्यामुळं काय झालं बघा, अज्ञान अंधकार चहूबाजूला, अज्ञान आणि अंधकार चहूबाजूला झाला. अंधश्रद्धा वाढू लागली, अंधश्रद्धेनं काय पुरा ग्रासून गेला, अंधश्रद्धेने पुरा ग्रासला. मग अशा वेळेस आपल्या माणसांच्यावरती काय संकट येऊ लागले तुम्हाला सांगते. आणि त्यावेळेस निसर्गही साथ देत नव्हता. निसर्गाने घात बघा केला, घात बघा केला आणि दारिद्र्य आलं नशिबाला, दारिद्र्य नशिबाला यायला लागलं लोकांच्या. काय शिक्षण नसल्यामुळे रोजगार नाही, चांगलं काम नाही, पगार चांगला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या लहान मुलांना घरदार कसं चालवायचं, लहान मुलांना कसं सांभाळायचं, असा ज्यावेळेस माणसांच्या पुढे प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस कुणी साधवून घेतलं हे तुम्हाला सांगते.
सावकारी धंदा वाढीस लागला, कळत नव्हते बघा गोर गरीबाला. सावकाराने हात धुवून घ्यायला चालू केलं. 15%, 20%, 30% जेवढं मनात येईल तेवढा दर लावून ह्या गोर गरिबांना त्यांनी पैसे देत होते. आणि बघा, <clears throat> आयुष्य गेलं व्याज फेडण्याला. फक्त आयुष्यभर राबायचं आणि त्या सावकाराचं व्याज फेडायचं. हिशोब नाही, काय नाही, कारण अज्ञान, अज्ञानामुळे.